नाही केलं ना. पप्पा तुम्ही
काय आहे अबीर? हो रे,
ते म्हणून मला ना मला बाथरूमला सायकल नाही चालवलं.
हा चालू दे की ग, असं का करतेस? <clears throat> Hello, नमस्कार. मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. संध्याकाळी साडेपाचला काही मी कनेक्ट करू शकले नाही लाईव्ह. काल पण नाही करू शकले होते, आज पण नाही. थोडं मोबाईल कनेक्टरचा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे चार्ज पण होत नव्हता फोन, त्यामुळे चार्जिंगच नव्हती फोनमध्ये, त्यामुळे नाही करू शकले मी. थोडा वेळ आता एक दहा मिनटासाठी मी मग कनेक्ट केलं आहे लाईव्ह. बघूत जर नोटिफिकेशन जाईल सर्वांपाशी तर नक्कीच कनेक्ट व्हाल तुम्ही सगळे. आवाज येतोय ग टी व्हीचा.